नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी अपडेट. सरकारी कर्मचारी घेऊ शकतात तीस दिवसांची रजा, केंद्रीय मंत्र्यांनी राज्यसभेत स्पष्ट सांगितले. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या ज्येष्ठ पालकांची काळजी घेण्यासाठी किंवा इतर कोणत्याही वैयक्तिक कारणासाठी आता दरवर्षी तीस दिवसांची अर्जित रजा घेता येते, अशी महत्त्वपूर्ण माहिती केंद्रीय कार्मिक राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी गुरुवारी राज्यसभेत दिलेली आहे. केंद्रीय नागरी सेवा नियम एकोणीसशे बहात्तर या नियमावलीनुसार केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी विविध प्रकारच्या रजा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. ही रजा कर्मचारी कोणत्याही वैयक्तिक कारणासाठी घेऊ शकतात, ज्यात ज्येष्ठ पालकांची काळजी घेणे याचाही समावेश यामध्ये असणार आहे. ही रजा कर्मचाऱ्यांना उपलब्ध असतेच. ही रजा आकस्मिक कामासाठी कर्मचाऱ्यांना वापरता येणार आहे. ही विशिष्ट सणासाठी किंवा वैयक्तिक महत्त्वाच्या दिवसासाठी रजा घेता येणार आहे. तसेच या रजेव्यतिरिक्त कर्मचाऱ्यांना नियमानुसार इतरही पात्र रजा मिळतात. सिंह यांनी स्पष्ट केले की या सर्व रजा कर्मचाऱ्यांना त्यांच्या कौटुंबिक किंवा इतर कोणत्याही वैयक्तिक जबाबदाऱ्या पार पार पाडण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. दरम्यान या माहितीमुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांना, विशेषतः ज्यांना आपल्या वृद्ध पालकांची काळजी घेण्याची जबाबदारी आहे, त्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे.